दातपाडी या लहानशा गावात मोनिका गणेश पवार, एक साधी आणि शांत स्वभावाची महिला, आपल्या पती, सासरच्या मंडळींमध्ये राहत होती. तिचा संसार सुखाचा होता, असं तिच्या चेहऱ्यावरचं समाधान सांगायचं. पण तो केवळ वरवरचा भास होता. मोनिका सध्या गर्भवती होती. त्यामुळे घरातील जबाबदाऱ्या आणि मानसिक ताण ती शांतपणे सहन करत होती. नंतर त्या नवजात मुलीच्या जन्मावरून उद्भवलेले वाद. चार जुलै रोजी मोनिकाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. घरात नवजात बालिकेचा गोड गंध दरवळत होता. पण तिच्या नणंद कांता संजय राठोडसाठी हे आनंदाचं कारण नव्हतं. ती स्वतः एक स्त्री असून मुलगी का जन्माला घातलीस म्हणून वाद करत होती. मोनिकाला सतत टोमणे मारणे, टोचून बोलायला सुरुवात केली. मोनिका आधी शांत राहायची, पण तिच्या नजरेतलं खूप दुःख दाटलेलं दिसायचं. मुलगी अगदीच लहान होती. वाद घातला आणि आपल्याला घरातून बाहेर काढलं तर कुठे जायचं, मुलीचं कसं होईल या चिंतेत ती सगळं सहनच करत होती. ते फक्त तिच्या मुलीसाठी. एका दिवशी मोनिका नेहमीप्रमाणे न्हाणीघरात गेली. तिच्या मनात तिच्या मुलीसाठी चांगल्या आयुष्याचं स्वप्न होतं. पण त्या क्षणी तिची नणंद कांता अचानक आत आली. तिच्या हातात तेलाचा डब्बा होता. मोनिकाने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या असहायतेचा फायदा घेत कांताने तिच्यावर तेल ओतून आग लावली. सगळं घर आरडाओरडीनं भरून गेलं. ऐंशी टक्के जळालेल्या अवस्थेत मोनिकाला तातडीने सेवाग्राम रुग्णालयात हलवण्यात आलं. तिच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना आणि डोळ्यांत असहाय्यता होती. डॉक्टरांनी प्रयत्नांची शर्थ केली, पण मोनिकाचं शरीर ती वेदना सहन करू शकत नव्हतं. शेवटी तिने अखेरचा श्वास घेतला. सगळं शांत झालं. तिचं ते दुःखद निधन तिच्या नवजात मुलीसाठी पोरकं आणि तिच्या कुटुंबासाठी शोकाकुल बनलं. या प्रकरणी माहिती पांढरकवडा पोलिसांना दिली गेली. भादंवि कलम तीनशे दोन अंतर्गत कांतावर गुन्हा दाखल झाला. ठाणेदार रामकृष्ण महल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. मोनिकाच्या मृत्यूनंतर तिच्या नवऱ्याने न्याय मिळवण्यासाठी हातपाय मारायला सुरुवात केली. पण त्या निष्पाप बाळाचं भविष्य मात्र अंधकारमय राहिलं. ही कहाणी केवळ मोनिकाची नाही, तर अशा अनेक महिलांची आहे ज्या लैंगिक भेदभाव आणि कौटुंबिक अत्याचार सहन करत आहेत. मुलगा आणि मुलगी यांच्या जन्मावरून होणारे भेदभाव कित्येक कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त करतात. मोनिकाची कहाणी समाजाला एक धडा देते की मुलगी ही केवळ बोजा नाही, तर ती एका घराची आधारस्तंभ होऊ शकते. अशा घटनांवर कठोर उपाययोजना घेणं आवश्यक आहे, जेणेकरून अशा कोणत्याही महिलेला मोनिकासारखी यातना सहन करावी लागणार नाही.